आज हा आशा दिवस आहे. आशा म्हणजे सक्रिय सामाजिक आरोग्य कार्यकर्ता. महानगरपालिकेच्या आरोग्य विभागामार्फत आमच्याकडे साधारणपणे 400च्या जवळपास आशा या शहरामधलं आरोग्य चांगलं काम करण्याचं, आरोग्याबाबत चांगलं काम करण्यासाठीचं काम करत असतात. आरोग्याच्या शासनाच्या विविध योजनेची जनजागृती करणे, त्यासोबत माता व बालसंगोपनाचे विविध कार्यक्रमाचे चांगलं काम करत असतात. आणि त्यांचा आज आशानिमित्त, आशाच्या दिवसानिमित्त आज चांगल्या पद्धतीनं काम करावं म्हणून 2005 पासूनचा हा कार्यक्रम आहे. आणि यामध्ये वेगवेगळ्या आशांना, ज्या ज्या आशांनी चांगलं काम केलं त्यांना आम्ही काही बक्षीस दिलेलं आहे. बक्षीस स्वरूप आणि प्रमाणपत्रसुद्धा दिलेले आहेत आणि काही महिला आशांना आम्ही प्रमाणपत्र दिलेले आहेत. अशा पद्धतीनं चांगलं काम केलेलं आहे आणि उत्तेजन मिळावं, आशांनी चांगलं काम करावं अशी अपेक्षा या कॉम्पिटिशनमधून आम्ही केलेली आहे. त्यांच्या सांस्कृतिक कार्यक्रमसुद्धा आम्ही या ठिकाणी ठेवलेला आहे. त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रमाला सुद्धा मी शुभेच्छा देतो आणि आजच्या या आशा दिनानिमित्त सर्व आशांना आम्ही शुभेच्छा देतो. नागरिकांना भिवंडी शहरात, भिवंडी निजामपूर शहरात नागरिकांना एवढं विनंती आहे की आमच्या आशा आपल्या दारापर्यंत घरोघरी दररोज आरोग्याच्या बाबतीत आणि शासनाच्या विविध योजनेची मार्गदर्शन करण्यासाठी आपल्याकडे येतात. त्यांचं थोडंसं समजून घ्यावं आणि त्यांना सहकार्य करावं एवढं सांगून मी थांबतो. धन्यवाद.
वैद्यकीय आरोग्य विभाग, भिवंडी महानगरपालिकाच्या अंतर्गत आपण आज आशा दिवस कार्यक्रम ठेवला होता. यामध्ये अध्यक्ष माननीय प्रशासक तथा आयुक्त अनमोल सागर हे होते. त्यानंतर अतिरिक्त आयुक्त डाके सर, पवार सर, तसेच उपायुक्त घोंगे मॅडम, बाबर मॅडम यांची उपस्थिती होती. या कार्यक्रमामध्ये आशांचा गुणगौरव करण्यासाठी आपण हा कार्यक्रम ठेवला होता. वर्षातून एक दिवस आपण आशांसाठी हा दरवर्षी सेलिब्रेट करत असतो. 2005 पासून आशा हे पद आपल्याकडे कार्यरत आहे आणि 2018 पासून हा आशा डे आपण सेलिब्रेट करतोय. तर यामध्ये ज्या ज्या आशांनी मागच्या वर्षात उत्कृष्ट काम केले आहे अशा आशांना आपण 3 आशांना धनादेशच्या रूपात बक्षीस दिलं आहे आणि बाकी आशांना आपण प्रशस्तीपत्र दिलं आहे. आणि तसेच विविध सांस्कृतिक कार्यक्रम त्यांच्यासाठी आपण इथे ठेवलेले आहेत आणि आशांचा टोकन ऑफ अप्रिसिएशन म्हणून त्यांच्यासाठी आपण हा आज प्रोग्राम ठेवला होता. आणि दरवर्षी आपण हा प्रोग्राम असाच सेलिब्रेट करतो. आशा हा घटक खूप महत्त्वाचा झालेला आहे आरोग्य विभागासाठी. म्हणजे समाजाच्या शेवटच्या टोकापर्यंत आरोग्य सुविधा आशामार्फत पुरवली जाते आणि त्यांचा आपण एक दिवस गुणगौरव करावा म्हणून हा आज आपण प्रोग्राम ठेवला होता. या प्रोग्राममध्ये आपण त्यांचे सांस्कृतिक कार्यक्रम तसेच रांगोळी स्पर्धाचे आयोजन केले होते. रांगोळी स्पर्धाची आपण थीम ठेवली होती की गरोदर मातेचे गरोदरपणातील काय काय काळजी घ्यायची आहे याच्यावर ही थीम होती. त्यामध्ये बहुतेक हेल्थ पोस्टच्या आशांनी सहभाग घेतला होता आणि खूप चांगल्या प्रकारे त्यांनी रांगोळीतून ते दर्शवलं आहे. धन्यवाद.